शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. आज आहे 7 मे 2024 मंगळवार. आज लगेच दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत राज्यातील काही भागांना हवामान खात्याने वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा दिला आहे. तसेच उद्यापासून पुढील 8 दिवस राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. 8, 9, 10, 11 आणि 12 मे रोजी राज्यातील विविध भागांमध्ये मोठा जोरदार पाऊस झालेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, जाणून घेऊ सुरुवातीला आजचा अंदाज, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आज मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिव आणि विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली तसेच वर्धा, यवतमाळ, वाशिम आणि गोंदियाच्या परिसरामध्ये दुपारनंतर आणि रात्री विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. मात्र उर्वरित विदर्भामध्ये ढगाळ परिस्थिती असेल, एक दोन ठिकाणी हलका स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तसेच इकडे मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच संपूर्ण खानदेश, कोकणपट्टा आणि मध्य महाराष्ट्रात देखील रात्रीला ढगाळ वातावरण निर्माण होईल. बऱ्याचशा भागांमध्ये विजांचा कडकडाट आणि वादळी वारे देखील पाहायला मिळेल. मात्र या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा इशारा आहे. मात्र उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या पावसाचा इशारा आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.